शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या होय. शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. कोकणात जून जुलै पाऊस फुल झालेला आहे. कोकणात जून ते आज अखेर मोठ्या प्रमाणात तुफान पाऊस झालेला आहे. तर इतर भागात देखील आता पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. मराठवाडा, विदर्भात चांगल्या पावसाची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. एकंदरीत शेतकऱ्यांना दिलासा मिळणारी बातमी. शिरूरमध्ये शेतातून तब्बल 4,50,000च्या डाळिंबांची चोरी झाली. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. थेट शेतातून डाळिंब चोरी गेल्याने शेतकरी निराशा. राज्यातील तसेच देशभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता PM किसान योजनेचे 2000, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये ही सर्व काही रक्कम आता वाटप करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. सर्व काही रक्कम लवकरच वाटप केली जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला जवळच्या CSC केंद्रावर जावे लागेल, जेणेकरून सर्व काही तुम्हाला eKYC, आधार कार्ड नोंदणी, नोंदणी क्रमांक आणि नवीन मोबाईल नंबर द्यायचा आहे. त्यानंतर तुमची eKYC होईल, आधार बँक सर्व काही लिंक केले जाईल, जेणेकरून पुढे चालून हप्ता लवकरात लवकर तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आहे कोणता आहे ते कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा, PM किसान हप्ता कधी मिळणार त्याबाबतची बातमी देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघितला तर पीक विमा नेमका कोणत्या जिल्ह्यात कोणत्या वेळी मिळणार आहे ते देखील पुढे बघायला मिळणार आहे. सध्या स्थितीला पावसाबाबत देखील खुशखबर. मोठी बातमी आहे. तणनाशक फवारणीमुळे 40 एकरातील सोयाबीन पीक जळालेले आहे. तणनाशकच्या फवारणीमुळे शेतकऱ्यांचे 40 एकरावरील सर्वची सर्व सोयाबीनचे पीक हे जळून गेल्याने शेतकरी वर्गामध्ये मोठी चिंता. केज तालुक्यामध्ये 74,000 हेक्टरवरील पिके धोक्यात. काही भागात पाऊसच नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची पिके धोक्यात आलेली आहे. केज तालुक्यामध्ये 74 हेक्टरवर पिके. सोयाबीनची 4 लाख हेक्टरवर पेरणी. सध्या स्थितीला सोयाबीनची 4 लाख हेक्टरवर पेरणी झालेली आहे. भाव नसतानाही काही भागामध्ये चांगल्या प्रमाणात पेरणीचे प्रमाण. नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी, कयाधू नदीवरील पुलासाठी देखील निधी द्यावा अशी मागणी केलेली आहे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता. सुधारित पीक विमा योजना नुकसान भरपाई फक्त कागदी प्रयोगावर, शेतकरी वंचित. जिल्ह्यासाठी पिकाने हे भरावे लागणार हेक्टरी मोठे शुल्क. शेतकऱ्यांच्या माथी नको असलेली खते. सध्या स्थितीला कृषी विभागाची लवकरात लवकर कारवाई करण्याची देखील गरज.
हे नुकसान नव्हे तर शेतकऱ्यांचा विश्वासघात. लवकरात लवकर जे आहे ते मोठे पाऊल उचलावे. बोगस बियाण्यामुळे शेती पिकांचे होते नुकसान. शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक तयार करून घेण्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांचे शेतकऱ्यांना आव्हान आहे. लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्यावी, अन्यथा PM किसानचे पैसे नाही, पीक विमा देखील तुम्हाला भरता येणार नाही. अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या हंगामात देखील मोठ्या प्रमाणात नुकसान, तसेच महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले होते. तसेच आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती पीक विम्याची. आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे खात्यात देण्यात येणार आहेत. यामध्ये जिल्ह्यामध्ये आता कोणत्या ठिकाणी रक्कम मिळेल त्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. पुढे देखील आपण जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. त्याकरिता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची देखील पीक विम्याची आपण बातमी देऊ. यामध्ये 69 कोटी रुपयांचा निधी वाटप आता सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये पहिला जिल्हा अकोला आहे. पळसगाव येथील धान खरेदी केंद्र सुरू होईना, विक्रीसाठी शेतकऱ्यांची अडचण. गोडाम यांची जिल्हाधिकारी व प्रधान सचिवांकडे तक्रार पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला विचार केला तर लवकरात लवकर धान विक्रीसाठी शेतकऱ्यांना नवीन पर्याय तरी आणण्यात यावा, जेणेकरून शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाहीये. धान उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. धानाला 51,000 तर कापसाला 59,000 रुपयांचे विमा कवच शेतकऱ्यांना पुढे चालून मिळू शकतो दिलासा. एकंदरीत पाहायला जर गेलं तर आता धानाला 51,000 रुपये तर तब्बल कापसाला 59,000 रुपयांचे विमा कवच हे पाहायला मिळत आहे. खरीप हंगाम 2025-26 करिता प्रधानमंत्री पीक विमा योजना राज्य शासनामार्फत आता राबविण्यात येत आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. तसेच PM किसान नमो शेतकरी योजना हप्ता लवकर मिळणार आहे, त्याबाबतची खुशखबर पुढे बघणार आहोत. त्यासाठी लवकरात लवकर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. भाव नसला तरी सोयाबीनला शेतकऱ्यांची सर्वाधिक पसंती, कारण काही ठिकाणी कमी भाव जरी असला तरी काही ठिकाणी उत्पन्न अधिक आल्याने शेतकऱ्यांना सोयाबीन पीक परवडत असल्याच्या प्रतिक्रिया. फार्मर IDची नोंदणी मंद, सध्या स्थितीला 1.5 लाख शेतकरी कोसोदूर अशी आहे नोंदणी प्रक्रिया. यामध्ये शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक मोबाईल ॲप डाउनलोड करायचे आहे. अन्य इतर सेवा केंद्रामध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला फार्मर ID फक्त 2 ते 4 मिनिटांमध्ये तुम्हाला 30 ते 40 रुपयामध्ये काढून देतील. हे देखील सोप्यात सोपी पद्धत आहे. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांना दिलासा देणारी आनंदाची बातमी. आता PM किसान नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे, त्याबाबत खुशखबर तर आहे. मात्र त्यापूर्वी दिलासा देणारी बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांना नेमकी कुठे पीक विम्याची रक्कम किती रुपये वाटप झालेली आहे व किती रुपये आता वाटप सुरू केलेले आहेत ते आपण सांगणार आहोत. यामध्ये तुमचा जिल्हा तालुका असेल तर तुम्हाला देखील एक चांगला दिलासा हा नक्कीच मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता पहिला तालुका आहे तो म्हणजे पाथर्डी. पाथर्डी या ठिकाणचा विचार करता 13.69 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप केलेले आहेत. उर्वरित पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम लवकर मिळेल, काळजी करू नका. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. तसेच श्रीगोंदा या ठिकाणी 6 कोटी वाटप झालेले आहेत, राहिलेले पैसे देखील वाटप सुरू.
1123 शेतकऱ्यांची ज्वारी घरातच पडून अधिवेशनात आवाज उठवावा, ज्वारी खरेदीसाठी शेतकऱ्यांची मागणी आहे. सध्या स्थितीला लवकरात लवकर ज्वारी खरेदी करावी. 1000 शेतकऱ्यांची अद्याप ज्वारी खरेदी देखील झालेली नाहीये, घरातच पडून असल्याने नुकसान. भारतीय स्टेट बँकेकडून पीक कर्जाला विलंब. पिंपळगाव राजा परिसरातील शेतकरी अडचणीत, इंग्रजी भाषेतील अर्ज देखील पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता लवकरात लवकर पीक कर्ज वाटप हे शेतकऱ्यांना करावे अशी शेतकऱ्यांची देखील मागणी पाहायला मिळते. 2 हेक्टर पर्यंतच्या पात्र शेतकऱ्यांना द्यावा बोनस, शेतकरी बोनसपासून वंचित, अधिवेशनात आवाज उठवण्याची मागणी आहे. 2 हेक्टर पर्यंतच्या पात्र शेतकऱ्यांना द्यावा बोनस असं सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी बोनसपासून हे वंचितच राहिलेले आहेत. अधिवेशनामध्ये जर आवाज उठवला तर शेतकऱ्यांना पुढे चालून चांगला दिलासा मिळू शकतो, खुशखबर मिळू शकते. रब्बी हंगामातील धान खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी संजय पुराम यांची अधिवेशनामध्येही मागणी देखील पाहायला मिळत आहे. त्यांनी छगन भुजबळ यांची देखील भेट घेतलेली असून त्यांनी अशा प्रकारे मागणी केलेली आहे, लवकरात लवकर दिलासा द्यावा. खरीप हंगाम जिल्ह्यातील 81% शेतकरी पीक कर्जापासून वंचित. एकूण उद्दिष्टाच्या केवळ 31% पीक कर्ज वाटप. शेतकरी आर्थिक संकटामध्ये, कर्ज वितरणातील अडथळे देखील पाहायला मिळत आहेत. 31 जुलैपर्यंत मुदत देखील पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही लवकरात लवकर एक काम करा, जेणेकरून तुम्हाला पीक विमा भरता येईल. फार्मर ID काढणे गरजेचे. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी मिळालेले आहे. तर यामध्ये लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 17 कोटी वाटप झालेले आहेत. आता जी काय रक्कम राहिलेली असेल, आता लक्ष देऊन बघा, ती उर्वरित पीक विमा असेल, नुकसान भरपाईची रक्कम असेल, ती देखील वाटप केली जाणार असल्याची माहिती ही सरकारकडून आलेली आहे. यामध्ये आपण तुम्हाला जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या तालुक्यामध्ये पैसे वाटप होत आहेत त्यांची नावे देखील सांगत आहोत. अजून तुमच्या जिल्ह्याची बातमी बघण्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात नेमका पीक विमा कधी मिळेल ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर दुसरा तालुका आहे परंडा, 8 कोटी 56 लाख वाटप झाले आहे. तर राहिलेली रकमेचे पैसे देखील लवकरच मिळून जातील. आपत्ती प्रतिसाद आता ही मदत शेतकऱ्यांना मिळणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा. तुळशीच्या पानावर विठुरायाचे साकारलेले चित्र, कळंबोलीतील नील कमलेश चौधरी यांचे होते सर्व थरातून कौतुक. तुळशीच्या पानावरती विठुरायाचे साकारलेले हे चित्र पाहायला मिळत आहे. म्हणजे त्याने कुठे वहीवरती कुठेही नाही, तर त्याने डायरेक्ट तुळशीच्या पानावरतीच विठुरायाचे चित्र हे साकारलेले आहे व ते एकदम सेम विठुरायांचे चित्र असल्यासारखे देखील दिसून येत आहे. भूखंड घोटाळा, एक अधिकारी निलंबित, 8 जणांची चौकशी. मालेगाव येथील प्रकार, दोघा स्टॅम्प व्हेंडरवरही फौजदारी कारवाई. चुकीच्या दस्त नोंदणीद्वारे अधिकाऱ्यांचा गैरवापर हा पाहायला मिळालेला आहे. सध्या स्थितीला ही माहिती समोर येताच आता एक अधिकारी निलंबित करण्यात आला.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे शेतकऱ्यांना गरज असते ती म्हणजे पीक विम्याची, कारण शेती पिकाचे नुकसान होत जाते, मोठ्या प्रमाणात नुकसान जाते. अचानक महापूर येतो, कुठे जास्त प्रमाणात मुसळधार पावसाने सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल, कापूस असेल, काही पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामध्ये सर्वाधिक नुकसान कापसाचे होत असते, सोयाबीनचे होत असते व इतर पिकांचे देखील होते. यामुळे शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार असून शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. पालम तालुक्यातील 4819 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे वाटप केले जाणार असून काहींना रक्कम मिळालेली आहे, उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना मिळेल. पूर्णा तालुक्यात 3000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. अजून कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केले जाणार पुढे आपण सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. फळपिकांसाठी विमा अर्ज करण्याची मुदत वाढली. विम्याचे उद्दिष्ट व लाभ आता पाहायला मिळत आहे. फळपिकांसाठी विमा अर्ज करण्याची आता मुदत वाढलेली आहे, त्यामुळे याचा फायदा घेत चला, जेणेकरून पीक विम्याची रक्कम पुढे चालून मिळू शकते. विमा भरण्यासाठी आता ॲग्रीस्टॅक ई पीक बंधनकारक. पीक विमा जर तुम्हाला भरायचा असेल तर आता ॲग्रीस्टॅक ही पीक बंधनकारक राहणार आहे, त्यामुळे ॲग्रीस्टॅक नोंदणी करणे गरजेचे आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना विमा भरण्यास 31 जुलैपर्यंतची डेडलाईन असून तर आता काळ्या यादीत नाव टाकण्यात येऊ शकते, त्यामुळे ही देखील बातमी आता लक्षात घ्यायची आहे. लवकरात लवकर तुम्ही हे लक्षात घेणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला ई पीक विमा म्हणजे पीक विमा भरता येईल व पुढे चालून मदत देखील तुम्हाला मिळू शकते. खरीप हंगामामध्ये जिल्ह्यातील 81% शेतकरी पीक कर्जापासून वंचित आहेत. एकूण उद्दिष्टाच्या केवळ 31% पीक कर्ज वाटप. शेतकरी आर्थिक संकटात. 31 जुलैपर्यंत ही मुदत असून आता सांगण्यात आलेलं आहे. कर्ज वितरणातील अडथळे देखील पाहायला मिळत आहेत. खरीप हंगामामध्ये आता 81% पीक कर्जापासून शेतकरी वंचित. आता सध्या स्थितीला युपीतील शेतकऱ्यांचे नावे नांदेडमध्ये पीक विमा, 40 सुविधा केंद्र चालकांवर गुन्हा, त्यात 9 जण परळीचे पाहायला मिळत आहेत. युपीतील शेतकऱ्यांच्या नावे नांदेडमध्ये पीक विमा हा पाहायला मिळालेला असून आता धक्कादायक बातमी ही समोर आली. अद्रकीच्या भावात घसरण, शेतकऱ्यांचा खर्चही निघेना, विविध रोगांचाही प्रादुर्भाव, खते औषधांनी खर्चात घातली भर. सध्या स्थितीला अद्रक उत्पादक शेतकरी हवालदिल, उत्पादनामध्ये देखील मोठी घट झालेली आहे. सध्या स्थितीला ही माहिती समोर आलेली असून खते औषधामध्ये खर्च वाढत चाललेला आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पीक विम्याची आहे. त्यातली त्यात नमो शेतकरी योजना 2000 रुपये, PM किसान योजना 2000 रुपये हप्ता याबाबत देखील आनंदाची बातमी आहे. याच जून महिन्यामध्ये तुम्हाला आता जुलै महिन्यामध्ये तुम्हाला जे आहे ते PM किसानचे पैसे मिळून जाणार आहेत, अशा बातम्या आता समोर येत आहेत. त्यामुळे जास्त काळजी करण्याचे कारण नाहीये. थेट ही PM किसानची रक्कम तुम्हाला मिळून जाईल. तसेच त्यानंतर लगेच त्या पाठोपाठ नमोचे पैसे देखील मिळणार आहेत. रोज अशा बातम्यांसाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.